swamisamarth. नमस्कार मित्रांनो, 2025 सालचे पहिले आणि सर्वात मोठे चंद्रग्रहण होळी शुक्रवार 14 मार्च 2025 रोजी होणार आहे. 4 राशींच्या लोकांना लॉटरी मिळेल, 4 राशींचे भाग्य बदलेल आणि 4 राशींच्या लोकांना मोठे नुकसान सहन करावे लागेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला 2025 सालच्या पहिल्या आणि सर्वात मोठ्या चंद्रग्रहणाबद्दल संपूर्ण आणि अचूक माहिती देणार आहोत, जे होळी शुक्रवार 14 मार्च रोजी होणार आहे. या चंद्रग्रहणाचा सर्व 12 राशींवर कसा परिणाम होणार आहे, तसे आम्ही तुम्हाला सांगतो की या चंद्रग्रहणादरम्यान सर्व 12 राशींवर या चंद्रग्रहणाचा परिणाम होणार आहे. या चंद्रग्रहणाचा सर्व 12 राशींवर वेगवेगळा परिणाम होईल, परंतु कोणत्या भाग्यवान आणि भाग्यवान राशींवर या चंद्रग्रहणाचा शुभ प्रभाव पडेल आणि त्याचबरोबर कोणत्या राशींवर या चंद्रग्रहणाचा शुभ प्रभाव पडेल, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सर्व 12 राशींबद्दल संपूर्ण आणि अचूक माहिती देऊ. तसेच 2025 सालचे पहिले आणि सर्वात मोठे चंद्रग्रहण शुक्रवार 14 मार्च 2025 रोजी होळीच्या दिवशी होणारे भारतात दिसेल की नाही, ते भारतात दिसेल का, तर कुठे दिसेल, सुतक कधी असेल, काळाची योग्य वेळ, सुतक काळ किती ते किती वेळ राहील आणि तसेच चंद्रग्रहण किती वेळ राहील, चंद्रग्रहण किती काळ राहील, गर्भवती महिलांशी संबंधित काही महत्त्वाची आणि विशेष माहिती देऊ आणि चंद्रग्रहणात काय करावे, काय करू नये, काय खावे, काय खाऊ नये, कोणते उपाय करावेत, कोणती खबरदारी घ्यावी, या व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला 14 मार्च रोजी होणाऱ्या 2025च्या पहिल्या चंद्रग्रहणाबद्दल संपूर्ण आणि पूर्णपणे अचूक माहिती देणार आहोत. हो मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा एक महत्त्वाचा आणि खूप फायदेशीर व्हिडिओ असेल. संपूर्ण व्हिडिओ पहा, हा व्हिडिओ अजिबात वगळू नका. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर आणि महत्त्वाचा ठरू शकतो. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी भगवान भोलेनाथजींचे नाव घेऊन व्हिडिओला लाईक करा आणि खऱ्या मनाने कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा, जेणेकरून भगवान भोलेनाथजी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि चंद्रग्रहणाचा कोणताही अशुभ परिणाम तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर पडणार नाही. आणि व्हिडिओ शक्य तितका शेअर करा, जेणेकरून मित्रांनो या व्हिडिओद्वारे अधिकाधिक लोकांना योग्य माहिती मिळावी. म्हणून मी तुम्हाला सांगते की चंद्रग्रहण ही ज्योतिषशास्त्रातील एक महत्त्वाची घटना मानली जाते, जी सर्व 12 राशींवर परिणाम करते. वर्षातील पहिले चंद्रग्रहण जे होळी शुक्रवार 14 मार्च रोजी होणार आहे. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की हे चंद्रग्रहण कन्या राशीत होणार आहे, कारण या दिवशी चंद्र कन्या राशीत असेल. या चंद्रग्रहणाच्या प्रभावामुळे सर्व 12 राशी प्रभावित होणार आहेत. हो मित्रांनो, या चंद्रग्रहणाचे परिणाम काही राशींना याचा प्रचंड फायदा होणार आहे. मित्रांनो, वर्षातील पहिले चंद्रग्रहण होळी शुक्रवार 14 मार्च 2025 रोजी होणार आहे. होळी हा हिंदू धर्माचा एक महत्त्वाचा सण आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी होळी खेळली जाते. होळीला रंगांचा सण असेही म्हणतात, कारण या दिवशी हवेत अबीर गुलाल उधळला जातो.
आणि एकमेकांना लावला जातो. यावेळी होळी 14 मार्च रोजी आहे आणि या दिवशी चंद्रग्रहण देखील होणार आहे. जरी त्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही, तसे अजिबात नाही, कारण हे चंद्रग्रहण देखील शुभ फळ आणत आहे. यावेळी होळीच्या दिवशी होणारे चंद्रग्रहण मोठ्या बदलाचे कारण ठरेल. यावेळी 52 वर्षांनी होळीच्या दिवशी एक दुर्मिळ योगायोग घडत आहे. खरं तर 13 मार्च रोजी होलिकाचे दहन आहे आणि 14 मार्च रोजी रंगांचा उत्सव साजरा केला जाईल आणि याच दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी चंद्रग्रहणाची छाया होळीवर पडेल. ज्योतिषशास्त्रानुसार 14 मार्च रोजी सकाळी 9:27 ते दुपारी 3:02 वाजेपर्यंत चंद्रग्रहण असेल. यावेळी चंद्रग्रहण हे उपछाया चंद्रग्रहण असेल. ज्योतिष तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की चंद्रग्रहणासारख्या घटना कोणत्या ना कोणत्या स्वरूपात घडतील. हे चंद्रग्रहण आपल्या जीवनावर परिणाम करते आणि त्यासोबत काही बदल घडवून आणते. चंद्रग्रहणादरम्यान चंद्र सिंह राशीत असेल तर राहू आणि सूर्य मीन राशीत भ्रमण करतील. अशा प्रकारे हे ग्रहण मिथुन राशीसह 5 राशींसाठी फायदेशीर परिणाम देईल. होळीनंतर या राशींच्या जीवनात सुवर्णकाळ सुरू होईल आणि करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल. ज्योतिषशास्त्रानुसार या चंद्रग्रहणाचा विशेष फायदा होणाऱ्या 5 राशींमध्ये मिथुन, मेष, तूळ, मकर आणि कुंभ यांचा समावेश आहे. चंद्रग्रहण सूर्याभोवती फिरताना पृथ्वी चंद्र आणि सूर्याच्या मध्ये येते. या दरम्यान चंद्र पृथ्वीच्या सावलीने झाकलेला असतो. या खगोलीय घटनेला चंद्रग्रहण म्हणतात. या नैसर्गिक घटनेचे विशेष महत्त्व ज्योतिष आणि विज्ञान दोन्हींमध्ये वर्णन केले आहे. हे ताऱ्यांचे असे संयोजन आहे जे निश्चितच मानवी जगावर प्रभाव पाडते. ज्योतिषशास्त्रात चंद्रग्रहणाचे विशेष महत्त्व वर्णन केले आहे. ग्रहण काळात गर्भवती महिलांनी कोणती खबरदारी घ्यावी, चंद्रग्रहण काळात गर्भवती महिलांनी काय करावे हे जाणून घेऊया. ग्रहण काळात गर्भवती महिलांनी घरीच राहावे. चंद्रग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी घरातच राहावे आणि पूजापाठ किंवा मंत्रजप करत राहावे. चंद्रग्रहणाचे दुष्परिणाम टाळण्यासाठी ग्रहण संपल्यानंतर त्यांनी आंघोळ करावी. घरातील किरणांपासून बचाव करण्यासाठी खिडक्या जाड पडद्यांनी झाकून ठेवाव्यात. तसेच ग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी काय करावे? चंद्रग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी अन्न खाऊ नये, कारण ते निषिद्ध मानले जाते. तथापि अन्न खाण्यापूर्वी ते एक गोष्ट करू शकतात, ती म्हणजे तुम्ही जे काही खाता ते धुवा. जेवताना तुम्ही त्यात तुळशीचे पान ठेवले होते की नाही? चंद्रग्रहणापूर्वी तुम्हाला तुळशीचे पान तोडावे लागेल. तुम्ही जे काही अन्न शिजवाल त्यात तुळशीचे पान घाला आणि नंतर ते अन्न खा. असे केल्याने चंद्रग्रहणाचा कोणताही अशुभ परिणाम तुमच्यावर किंवा तुमच्या बाळावर होणार नाही. तथापि गर्भवती महिलांनी त्यांच्या बाळाला आरोग्यासाठी ग्रहण काळात नक्कीच अन्न खावे. तुम्ही खाल्लेल्या अन्नात तुळशीचे पान घालावे आणि ग्रहण काळात तुम्ही सतत भगवान शिवाचे मंत्र जप करावेत. महामृत्युंजय मंत्राचा जप करत राहा. भगवान श्री हरी विष्णूजींचे यांचे मंत्र जप करत राहा. यामुळे चंद्रग्रहणाचा तुमच्यावर आणि तुमच्या बाळावर कोणताही अशुभ परिणाम होणार नाही.
तसेच तुम्ही कात्री, चाकू, पिन इत्यादी धारदार वस्तू वापरणे टाळावे. यामुळे जन्मजात दोष निर्माण होऊ शकतात आणि तुमच्या बाळावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. लक्षात ठेवा की ग्रहण काळात कोणत्याही धारदार वस्तूंना स्पर्श करणे टाळा. मित्रांनो, आता आपण सर्व 12 राशींबद्दल सविस्तरपणे बोलूया की 14 मार्च 2025 रोजी 205 सालचे पहिले आणि सर्वात मोठे चंद्रग्रहण शुक्रवारी होळीच्या दिवशी होणार आहे. त्याचा सर्व 12 राशींवर कसा परिणाम होणार आहे? या 12 राशींपैकी पहिली राशी कन्या आहे. कन्या राशीच्या लोकांना सांगूया की माता लक्ष्मी तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणणार आहे. हो मित्रांनो, हा काळ तुमच्यासाठी खूप शुभ राहणार आहे आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहेत. तुम्हाला पैशांशी संबंधित अनेक प्रकारचे फायदे मिळणार आहेत. कन्या राशीच्या लोकांनो, आता तुम्हाला महालक्ष्मीच्या आशीर्वादाने मिळेल. महालक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येणार आहे. तुमची बॅग आता आनंदाने भरलेली असणार आहे. लवकरच तुम्ही सर्व अडचणींना तोंड देऊ शकाल आणि तुम्हाला आयुष्यात यश मिळेल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि तुमचे जीवन आनंदी होईल. यासोबतच व्यवसाय करणाऱ्या लोकांना व्यवसायात अधिक नफा मिळेल आणि त्याचवेळी नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या नोकरीशी संबंधित एक खूप चांगली बातमी मिळेल. असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की कन्या राशीच्या लोकांनो, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात आनंदाचे भांडार येणार आहे. महालक्ष्मी आता तुमचे जीवन आनंदाने भरून जाणार आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेक प्रकारचे फायदे, आर्थिक लाभ आणि मोठे यश मिळणार आहे, जे तुमचे जीवन बदलून टाकेल. हो मित्रांनो, या यादीतील पुढची राशी मेष आहे. मेष राशीच्या लोकांना कळू द्या की तुमच्या कुंडलीतील एक जबरदस्त महालक्ष्मी योग तयार होत आहे. हा योगायोग कधीकधीच घडतो, ज्यामुळे यावेळी देवी लक्ष्मीची सेवा करणे तुमच्यासाठी सर्वोत्तम ठरणार आहे. लवकरच तुम्हाला अशी व्यक्ती भेटेल जी तुमच्या जीवनाची स्थिती पूर्णपणे बदलून टाकेल. हो मित्रांनो, आता तुमच्या जीवनात सुखसोयी आणि सुखसोयींची कमतरता राहणार नाही. तुमच्या नशिबात कोणताही बदल होणार नाही. महालक्ष्मीच्या आशीर्वादाने असा बदल होईल की तुम्हाला सर्वत्र नफा मिळेल. तुम्हाला व्यवसायात भरपूर नफा मिळणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांचा व्यवसाय दिवसा उडी मारून वाढेल आणि रात्री चौपट होईल. तुम्हाला सर्वत्र नफा मिळेल. त्यासोबतच नोकरी करणाऱ्या किंवा नोकरीच्या शोधात असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. त्यांना इच्छित नोकरी मिळेल आणि प्रगती, पदोन्नती आणि पगारवाढीची शक्यता आहे. मेष राशीच्या लोकांनो, महालक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला पैसे कमवण्याच्या अनेक संधी मिळणार आहेत. तसेच ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांना महालक्ष्मीच्या आशीर्वादाने मुले होण्याचा आनंद मिळणार आहे. असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की महालक्ष्मीच्या आशीर्वादाने मेष राशीच्या लोकांसाठी आता तुमच्या आयुष्यात फक्त आनंदच येणार आहे.
आता तुमच्या आयुष्यात एक मोठा बदल घडणार आहे. लक्ष्मी स्वतः तुमची झोळी आनंदाने भरणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन बदलेल. हो मित्रांनो, या यादीतील पुढची राशी कुंभ आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी मी तुम्हाला सांगते की माता लक्ष्मी आता तुमच्यावर खूप प्रसन्न आहे. महालक्ष्मीचे प्रचंड आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव होणार आहे, ज्यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धी येईल आणि पैशात वाढ होईल. तुम्हाला आता अधिक आर्थिक लाभ मिळणार आहेत. कुंभ राशीचे लोक लवकरच एक नवीन काम सुरू करू शकतात, ज्यामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि तुमच्या कुटुंबात शांती राहील. आम्ही तुम्हाला सांगतो की कुंभ राशीचे लोक जे व्यवसाय करतात त्यांना व्यवसायात अधिक नफा मिळणार आहे. त्यांचा व्यवसाय झपाट्याने वाढेल. त्यासोबतच जे लोक नोकरी किंवा शिक्षणासाठी परदेशात जाण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचे ते स्वप्न लवकरच पूर्ण होईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.